हॅलो, नमस्कार नमस्कार सर्वांना. मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री. तर मैत्रिणींनो, सध्या संक्रांत झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांचीच हळदी कुंकवाची लगबग चालू असते. तर हळदी कुंकवाला आपण काय वाण द्यायचं, तर आपल्या डोक्यात खूप विचार असतात. तर नेहमी नेहमी आपण प्लॅस्टिकचे डबे किंवा स्टीलच्याच वस्तू देतो, तर त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी द्यायला पाहिजे, म्हणून मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर मी हे पान बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं ते दिसत आहे. हे तुम्ही हळदी कुंकवात वाणासाठी देऊ शकता आणि खूप परफेक्ट वाण आहे हे तुम्ही हळदी कुंकवासाठी द्यायला. हे बघा, अगदी 5 ते 7 मिनिटात आपलं ते कापून आणि व्यवस्थित शिवून होत आहे. मी त्याला अशी साईडनी लेस लावलेली आहे आणि पाठीमागे मी त्याला कॅनव्हास टाकलेला आहे आणि तसंच मॅचिंग अस्तर लावलेलं आहे. त्याचप्रमाणे मी अजून एक हे दुसरं पान शिवून घेतलेलं आहे. छोटी साईज तुम्ही यामध्ये लहान मोठी तुम्हाला आवडेल तशी साईज तुम्ही बनवू शकता. हे बघा, बघू शकता, सुंदर असे हे पानं दिसत आहे. तर हळदी कुंकवात देण्यासाठी खूप युनिक अशी ही वस्तू तयार झालेली आहे आपली. जर तुम्हाला माझी ही वस्तू आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला मी तुम्हाला दाखवते मी ही वस्तू कशी शिवली ते. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी हा साधारण 10 बाय 10चा कॅनव्हास कापून घेतला आणि त्याला पान शेप दिला आहे आणि तो मेन अस्तरवर मी तो प्रेसनी चिपकवून घेतला आहे आणि मेन फॅब्रिकवर आता मी तो अटॅच करून घेणार आहे. तर तो कसा अटॅच करायचा ते बघू आपण. तर पान व्यवस्थित शिवताना उलट सुलट ब्लाऊज पीसचा कपडा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, मागे पुढे सरकणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. आणि सरकणार असेल तर तुम्ही टाचण्या वगैरे लावून ते पॅक करू शकता. आणि एकदम कडेनी आपल्याला कॅनव्हासच्या टीप टाकायची आहे, जेणेकरून ती कॅनव्हासवर चढली पण नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला ही शिलाई घालून घ्यायची आहे आणि बाजूचा जास्तीचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ठिकठिकाणी नॉचेस मारून द्यायचे. नॉचेस मारले की आपला पान व्यवस्थित उमटेल, फिनिशिंग छान येईल त्याला. आणि नॉचेस मारताना काळजी घ्यावी, कात्री जास्त पुढे जाऊ नये, जेणेकरून आपली शिलाई तुटणार नाही. तर आता आपण ते पान उलटे करून घ्यायचे, व्यवस्थित उलटे करून घ्यायचे. त्याचा कोनासुद्धा व्यवस्थित टोकदार वस्तूंनी आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि त्या पानावरती आता आपल्याला अगदी कडेनी एक टीप टाकून घ्यायची आहे, दाब टीप. टोक पण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आकार छान वाटेल. तर आता आपली पूर्ण शिलाई करून झालेली आहे. नंतर काय करायचे, वरती पण एक शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे पक्क करून घ्यायचं, जेणेकरून आपला कॅनव्हास सरकणार नाही. आणि वरचा कपडा तर पाठीमागचा आपला अर्धा इंच वरती सोडलेला कपडा आता आपण पाठीमागे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई घालून घ्यायची आहे. तर शिलाई घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती लेस अटॅच करायची आहे, पण त्याआधी आपण पानाची अगदी मध्यभागी फोल्ड करायची आहे. आणि जसे आपल्या झाडाच्या पानांना जशा शिरा असतात तसे आपल्याला इथे चॉकने आकार देऊन घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही ह्या शिलाई अर्धा अर्धा इंचावरही मारू शकता. आणि मैत्रिणींनो, यामध्ये जर फोमचा वापर केला तर आपलं पान हे अजूनच छान दिसेल. तर या पानाचा उपयोग तुम्ही आपल्याकडे भरपूर सणवार असतात त्याच्यामध्ये डेकोरेशनसाठी करू शकता. तर आपली शिलाई मारून झाली आहे. आता आपण त्याला लेस अटॅच करू. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतीही इथे लेस अटॅच करू शकता. तर मी इथे डबल लेस लावून घेणार आहे, ज्यामुळे त्या पानाचा लुक अजूनच छान दिसेल. आणि आता पानाला पूर्ण साईडनी अगदी कडेनी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस व्यवस्थित दुमडून घ्यायची पाठीमागे. आणि आता आपण त्याच्यावरती शिलाई मारून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या पानाचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी अनेक प्रकारे करू शकता. डेकोरेशनसाठीही वापरू शकता, संक्रांतीला वाण देण्यासाठीही वापरू शकता. कारण आपण ते स्टीलचे डबे, प्लॅस्टिकचे डबे देतो, त्यापेक्षा हे असे युनिक अशी ही गोष्ट तयार झालेली आहे. तर देवापुढे नैवेद्य ठेवायलाही आपण याच्यावरती ठेवू शकता. अनेक प्रकारे याचा उपयोग होईल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.